नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल स्नेहकरमध्ये. तर आज मी घेऊन आलो अजून एक नवीन ब्लॉग. तर आज आहे एक खास दिवस. तो खास दिवस म्हणजे आज आहे स्नेहलचा वाढदिवस. तर आपण आज स्नेहलसोबत एक गेम खेळूया, पिक अ चीट गेम. तर चला आपण आता स्नेहलला बोलूया आणि तिच्यासोबत हा गेम खेळूया. स्नेहल, तर आज स्नेहलच्या बर्थडेचा आपण तिच्याशी पिक अ चीट गेम खेळूया. तर चला आपण आता स्नेहलकडे जाऊया.
मंदिरात जाऊन पूजा करायची.
आता आम्ही निघालोय मंदिरात जाण्यासाठी. याला वाढदिवसाची तयार झाली आहे स्नेहल. चला तुम्हाला मंदिरात जाऊन आता आम्ही पोहोचतोय मंदिरामध्ये. मंदिरात बऱ्यापैकी गर्दी आहे आज. पार्किंग आहे, तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी गाड्या आहेत तिकडे, पार्किंग आहे मंदिराची.
हे मंदिर केवळ एक पूजा करण्याचे स्थान नाही, तर श्रद्धा, शांतता आणि सकारात्मक ऊर्जेचा अनुभव देणारे ठिकाण आहे. मंदिरात प्रवेश करताच मनाला एक वेगळी शांतता मिळते, जणू साक्षात भगवान शंकर आपल्याला हाक देत आहेत. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. स्थानिक लोक सांगतात, या मंदिरात पूर्वीपासूनच साधू संत, भक्त आणि शिवभक्तांची वर्दळ राहिलेली आहे.
आम्ही जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलो आता. मंदिरामध्ये गर्दी थोडीशीच होती, त्याच्यामुळे दर्शन एकदम व्यवस्थित झालं. तर स्नेहल, तुला बर्थडेच्या दिवशी दर्शन घेऊन कसं वाटलं?
प्लॅन तर म्हणजे मला तर असं वाटतं की म्हणजे वाटतच होतं की मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं, तसं यांनीच प्लॅन केला की आपण चिट्स बनवून चिट्स बनवलं होतं. मग त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की मंदिरात जायचं की काय, असं छान वाटलं ते. आणि आता म्हणजे बड्डेची सुरुवातच, आजच्या दिवसाची सुरुवातच मंदिरापासून होती, तर खूप छान वाटते म्हणजे. आणि आज तसं जास्त गर्दी पण नाही आहे आणि आतमध्ये कॅमेरा आणि ते अलाउड नाही आहे, सो आम्ही तुम्हाला ते दाखवलं नाही. पण आतमध्ये खूप छान आहे आणि आम्ही महादेवाच्या मंदिरात आलो आहे, सो एकदम पीसफुल वातावरण आहे इथे.
स्नेहल, तुझं आता नेक्स्ट चीट पिक करायचे तुला पुढच्या. बघा, तो दोन चीट आहेत, कोणते पण एक निवड. कोणती आली?
Movie date at theatre.
दाखव.
आता आम्ही आलोय चूळ मिसळमध्ये मिसळ खाण्यासाठी.
मिसळ खायला तर बघू आपण मिसळ कशी आहे.
हां,
मिसळ कशी बघू ना.
आता आम्ही तुम्हाला रिव्ह्यू देतो. आम्ही पण फर्स्ट टाइम आलोय इथे. वाकडमध्येच आहे मिसळ, चूळ मिसळ म्हणून. खातो आणि मग भेटतो.
टेस्ट करा ना, छान आहे.
मस्त आता मी पोहोचलो थिएटरला.
थोडं लेट झालंय पण पटकन पळतो.
स्नेहल, या आजच्या दिवसाच्या तुझ्या लास्टच्या दोन चीट आहेत, तुला सिलेक्ट करायचं आहे त्याच्यातून.
<laughs> Romantic dinner date.
चालायचं मग,
ओके.
चला मग. आत्ता आम्ही आलो आहे पुण्यातल्या एका खूपच छान आणि ट्रेंडी रेस्टॉरंटमध्ये आणि ते रेस्टॉरंट म्हणजे July 7. पुण्याचे फूड लवर्ससाठी हे ठिकाण खरंच खूप सुंदर आणि मस्ट व्हिजिट आहे. इथे येताच सगळ्यात आधी लक्ष वेधून घेते ते म्हणजे या रेस्टॉरंटचा ambience. खूपच ॲस्थेटिक, कोझी आणि क्लासी वाईब आहे. माझ्या फुलासाठी खूप सारे फुलं.
वाव, मस्त मस्त, thank you.
माझा नाही, डिशचा फोटो काढायचा.
पण मला व्हिडिओ घेते ना मी.
अरे मोमोज आहे स्नेहल,
<laughs> मग ते बोललीच होते ना मोमोजचं.
तर मोमोज
कसा आहे?
मस्त आहे, नाईस.
त्यांनी छान सजेस्ट केलं आपल्याला काय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Snehal, happy birthday.
Happy birthday to me, happy birthday, happy birthday.
इथे इंडोअर सिटिंगसुद्धा आहे आणि लायटिंग पण खूप सुंदर आहे. म्हणजे ही प्लेस फोटो आणि रील्स काढण्यासाठी फुल ऑन इंस्टाग्रामेबल आहे. आणि शेवटची गोष्ट स्नेहल, हे तुझे गिफ्ट.
Thank you. So मी आता ओपन करते. क्यूट आहे.
तू ओपन कर तुझे गिफ्ट आता.
ठीक आहे, दोन
ते एक जॅकेट आहे त्याच्यातलं.
भारी. एक एक ओपन करायला किती वेळ लागेल मला आता? ओ येस, ओ wow wow wow.